तर आता या शेतकऱ्यांना चार हजार रुपये इथं मिळणार नाही. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहेत. तर तुम्हाला इथं जे काही तुमचा हप्ता तर आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. अपात्र शेतकऱ्यांची यादी, तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं जे काही चार हजार रुपये आहे जे काही दाखवल्याप्रमाणे ते तुमच्या खात्यामध्ये आता इथं जमा होणार नाही. तर तुम्ही यादू यादी देखील चेक करू शकता. तर यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही लगेच चेक करा. तर त्यासाठी सर्वात पहिलं तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. जे की आता या शेतकऱ्यांना चार हजार रुपये मिळणार नाही. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे pm kisan, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्याआधी आपण इथं नमो शेतकरी टाकून घेऊ. नमो नमो शेतकरी योजना पहिल्याच वरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल महा डी बी टी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर येथे आल्यानंतर अशा प्रकारचं दिसेल. सर्वात पहिले तीन डॉटवरती क्लिक करा. मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट करून घ्यायचं आहे. तर आता ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरून त्यांना पैसे इथे मिळालेले आहेत तर त्यांना ऑनलाईन रिफंड, तर अशांना पैसे आता रिफंड करावे इथं लागणार आहे. तर इथं या ऑप्शनवरती क्लिक करा. तर यामध्ये कोण कोण आहे ज्यांना पैसे इथं मिळालेले आहेत तर अशांना पैसे इथं वापस इथं करावे लागणार आहे. तर ज्यांना कोणाला नमो शेतकरीचा योजनेचा लाभ मिळालेला होता, चुकून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले किंवा तुम्ही चुकीची माहिती दिली त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले तर अशांना ऑनलाईन रिफंड पैसे इथं करावे लागणार आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचा mobile number, registered mobile number, त्यानंतर इथं कॅप्चा टाकून गेट आधार ओ टी पीवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर जर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता यांची जे काही यादी आहे तर त्यामध्ये pm kisan आणि नमो शेतकरीचे जे काही चार हजार रुपये आहे तर अशांची अपात्रांची यादी, तर आता यांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर इथून देखील तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला आता pm kisan असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. pm kisan टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करा. तर आता नवीन यादी इथं अपडेट झालेली आहे पात्र शेतकऱ्यांची. तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा जो काही हप्ता आहे एकवीसवा हप्ता, नमोचा सातवा हप्ता जे काही तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल, तर ते पाहण्यासाठी सर्वात पहिले इथं तुम्हाला इथं जे काही लँग्वेज आहे इथून आपण चेंज करून घेऊ. तर इथं लाभार्थ्यांची यादी आपल्याला इथं पाहायची आहे, जी काही नवीन इथं यादी अपडेट झालेली आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात, तर इथं जे काही अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन, काही अपडेट इन्फॉर्मेशन राहिलेली असेल, चुकीच्या पद्धतीने अपलोड झालेली असेल तर ते तुम्ही अपडेट करू शकता. ऑनलाईन रिफंड पैसे इथं करायचे आहेत ज्यांनी कोणी चुकीच्या पद्धतीने फॉर्म घेतलेले आहे. तुम्ही ऑनलाईन सरेंडर देखील तुमची जे काही ऑनलाईन चाललेली असली चुकीच्या पद्धतीने माहिती भरून तुम्ही जे काही योजना भरलेली आहे ते बंद करायचे असेल तर तुम्ही इथून करू शकता. तर इथं तुम्हाला लाभार्थ्यांची यादी इथं आलेली आहे. तर या लाभार्थ्यांच्या यादीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्या. तर आपण आपलं स्टेट इथं सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड तर यामधील जे काही शेतकरी आहेत. त्यानंतर बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तालुका इथं सिलेक्ट करा. इथं गावाचे नाव येईल, गाव सिलेक्ट करा. गेट रिपोर्टवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर नवीन यादी इथं अपडेट झालेली आहे. तर जी की ही लेटेस्ट नवीन यादी आहे. तर काही जणांचे फॉर्म इथं डायरेक्ट आता त्यांची योजनेमधून नाव इथं काढण्यात आलेले आहे. तर ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे, त्यानंतर बरेच जणांची ई के वाय सी राहिलेली आहे. त्यानंतर बरेच जणांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले आहे. त्यानंतर एकाच घरामध्ये चार पाच जणांना लाभ मिळत होता, तर अशांचे लाभ इथं आता बंद करण्यात आलेले आहे. जे की पहिले एका सातबाऱ्यावर म्हणजे सर्व वारसदारांना जे की pm kisan असेल, namo shetkari असेल, तर अशा योजनेचा लाभ इथं मिळत होता. परंतु आता कुटुंबामधील जे की एकालाच जे की एकाच सातबाऱ्यावर एकालाच या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. जे की आता चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा. तर तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा झाले की नाही व तुम्हाला या योजनेचा लाभ मिळते की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला pm kisan नवीन फॉर्म भरायचा असेल, namo shetkari जर तुम्हाला नवीन फॉर्म अर्ज करायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर या संदर्भात कमेंट करून नक्की सांगा. Thank you.